Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
2 डिसेंबरला जळगावातील 16 नगर परिषदा आणि 2 नगरपंचायतींसाठी या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडली. खरं तर भडगाव नगरपंचायतीसाठी देखील या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. आता भडगावच्या या आपण ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूम बाहेर उभे आहोत. या ठिकाणी खरं तर हे सर्व ईव्हीएम जे आहे या ठिकाणी या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहे आणि या स्ट्रॉंग रूमला अतिशय कडेकोट असा पहारा या ठिकाणी सुरक्षा रक्षकांनी लावलेला आहे. SRPF असेल, Maharashtra पोलीस असेल, यांनी या ठिकाणी या स्ट्रॉंग रूमला खरं तर पहारा आणि सुरक्षा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की भडगाव आणि पाचोऱ्यामध्ये खरं तर शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना जो आहे तो बघायला मिळाला होता आणि कुठेतरी राजकारण जे आहे ते तापलेलं होतं आणि ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूमवरून देखील राजकारण तापलेलं होतं. आपण जर बघितलं तर दृश्यांमध्ये काही दिवसापासून या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार जे आहेत किशोर पाटील यांनी या ठिकाणी खाजगी सुरक्षा रक्षक जे आहे ते देखील बाहेर तैनात केलेले आहे. 24 तास यांच्याकडून या ठिकाणी पहारा जो आहे तो सुरू आहे. स्ट्रॉंग रूमवर हे लक्ष ठेवून आहे आणि कुठेतरी आता 21 तारखेची प्रतीक्षा जी आहे ती सर्वच उमेदवारांना आणि राजकीय पक्षांना लागलेली आहे. या दिवशी या निवडणुकीचं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. Khemchand Kumawat, TV9 Marathi, Bhadgaon, Jalgaon.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.